मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील मलवडी येथे टोळक्यांकडून तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली असून या हल्ल्यात आकाश दशरथ मगर हा तरुण गंभीर जखमी झालाय. तसंच टोळक्याने एका ओमिनीची प्रचंड नासधूस केली आहे. याबाबतची माहिती अशी की मलवडीतील आकाश दशरथ मगर आणि सत्रेवाडी येथील प्रवीण अशोक सत्रे यांची महिनाभरापूर्वीच बसस्थानक परिसरात वाहन लावण्यावरून बाचाबाची झाली होती. संबंधित प्रकरण मिटवण्यात आले होते. मात्र या घटनेचा राग प्रवीण सत्रे याच्या मनात धुमसत होता. हा राग मनात धरून सोमवार दहा जून रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास इनोव्हा गाडीतून आलेल्या प्रवीण याने दुचाकीवरून आलेल्या आपल्या साथीदारांसह बस स्थानकात परिसरात ओमिनी गाडीत बसलेल्या आकाश मगर याच्यावर लाकडी दांडके, दगड याच्यासह लाथाबुक्क्यांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात सुरुवातीला ओमिनी गाडीच्या सर्व काचा फोडून टाकल्या. नंतर आकाश यास मारहाण करण्यास सुरुवात केली. यात आकाशच्या डोक्याला मार बसून गंभीर दुखापत झाली. यावेळी आकाशच्या गळ्यातील तीन तोळे वजनाची सोन्याची साखळी लंपास झाली. हल्ला करून उण्यापुऱ्या पाच ते दहा मिनिटात मारहाण करणारे आपापल्या गाड्या घेऊन पसार झाले. बस स्थानक परिसरात झालेल्या या घटनेची माहिती मिळताच दोनशे ते तीनशे ग्रामस्थांचा जमाव बस स्थानक परिसरात जमला होता. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली दहिवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तणावपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणल्यानंतर सीसीटीव्हीचा आधार घेत पोलिसांनी आरोपी प्रवीण अशोक सत्रे, अनिकेत त्र्यंबक सावंत, नकुल संजय जाधव, ज्ञानेश्वर अशोक सत्रे, अशोक जगन्नाथ सत्रे, एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतले. गंभीर जखमी आकाश मगर यास दहिवडीत उपचार करण्यात आले. आकाशने दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज पाच आरोपींना दहिवडी न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. या घटनेचा अधिक तपास प्रकाश हंगे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.